ऐका, कट करायचं ना, जे मी बोलतो जर कट केलं तर माझे सुद्धा लोक आहे ना बाहेर व्हिडिओ घेताय. मी तुम्हाला आता एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
फक्त फरक काय माहिती का? तो श्रीमंत आहे ना गरीब आहे, हा फरक आहे, एवढाच फरक आहे. तुमच्या जर धमक असेल ना, तुम्ही तो व्हिडिओ आहे ना, व्हिडिओ पब्लिक करा, पब्लिकला निर्णय घेऊ द्या, पब्लिकला निर्णय घेऊ द्या, चुकीचा आहे बरोबर. इथं फक्त राज्य कोणाचं आहे माहिती का? श्रीमंताचं राज्य आहे. श्रीमंतात मराठा आला, दलित आला, मातंग आला, जो श्रीमंत आहे त्यांचं राज्य आहे इथं. पण गोरगरिबांनी जायचं कुठं? जायचं कुठं गोरगरिबांनी?
गुरुवार नंतर मी स्वतः उपासना बसणार आहे अमरण. सालं मला काही होऊ द्या आणि या पोराला काही होऊ द्या, मी पाहतो तुमच्याकडे काय फरक पडत नाही. आणि कोणाची मनमानी असेल ना त्याला बँचत आम्ही पण इथं. हा, काय व्हायचं होऊ द्या, होऊ द्या, काय व्हायचं होऊ द्या.
तुम्हाला ह्या मुलाला जर घेतलं नाही ना आता कामावर, आज आहे सोमवार, गुरुवारपर्यंत तुम्हाला संधी देतो. त्याच्यानंतर अनेक लोक सापडले, दारू पिऊन लोक सापडले माझ्याकडे यादी, त्यांना तुम्ही परत कामावर घेतलं.
गेले 1.5 महिना झाला हा सर्वसामान्य एक व्यक्ती आहे, ज्याचं कुटुंब, ज्याचा प्रपंच, यांनी जर त्या ठिकाणी नोकरी केली तर त्या ठिकाणी जो येणारा पैसा आहे महिन्याचा अखेर त्याच्यावर याचं कुटुंब चालतं. हा साईबाबा संस्थांमध्ये एक कर्मचारी आहे, त्याचा गुन्हा काय आहे माहिती आहे का?
त्याचा गुन्हा एकच आहे, त्यांनी जे काय सत्य आहे ते प्रशासनासमोर ठेवायचा प्रयत्न केला आणि त्याची शिक्षा त्याला काय भोगावी लागली की त्याला कामून काढण्यात आलं आणि त्याला उपोषण करायची वेळ आलेली.
मी 3 दिवसापूर्वी मध्यस्थी केली, प्रशासनाला कळवलं, त्यांना सांगितलं की उपोषण सोडायला त्याला तुम्ही त्याला कामावर घ्या. जो कर्मचारी दोषी आहे, जो विजय वाणी, तो मराठा समाजाचा आहे, म्हणजे माझ्या समाजाचा आहे, मराठा समाजाचा म्हणजे माझ्या समाजाचा आहे, त्यांनी चुकीचं कृत्य केलेलं आहे आणि त्याची ह्या ठिकाणी बदली झाली पाहिजे.
भैया तुम आगे बढ़ो,
त्याची बदली झाली पाहिजे. त्याच्यावर त्यांचं म्हणणं असं पडलं की याची पण बदली झाली पाहिजे. हरकत नाही म्हटलं. तुम्हाला असं वाटतं ना, वारंवार हा त्यांचा आरोप असा आहे की हा मुलगा वारंवार काहीतरी कारण करतो आणि उपोषणाला बसतो आणि त्या ठिकाणी संस्थाला वेठीस धरतो, याची पण बदली करा, हरकत नाही, पण आधी त्याला कामावर घ्या. 10-15 दिवसांनी याची पण बदली करा, दुमत नाही काही. त्याच्यावर प्रशासनाचं म्हणणं असं पडलं की असे आम्ही जे लोक, जे मुलं, ज्या मुली म्हणजे महिला असतील, पुरुष असतील, जे वारंवार समजा प्रशासनाच्या विरुद्ध जर काही आक्रोश मोर्चा करत असतील तर त्यांच्या बाबतीत आम्ही दखल घ्यायला तयार नाही आणि त्यांनी केलेलं उपोषण आम्हाला मान्य नाही आणि त्यांना काय करायचं करू द्या. आम्ही आमच्या आयुष्यात, आमच्या कार्यकाळामध्ये जेवढे प्रत्येक ठिकाणी आमची ज्या ठिकाणी बदली झाली, शासनाने ज्या ज्या ठिकाणी आम्हाला काम करायची संधी दिली, असे अनेक उपोषणं बघितली, आम्हाला काही फरक पडत नाही. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, अरे 12 ऐका, कट करायचं ना, जे मी बोलतो जर कट केलं तर माझे सुद्धा लोक आहे ना बाहेर व्हिडिओ घेताय, मी तुम्हाला आताच सांगतो. अरे 12 बलुतेदाराचे अधिकारी तुम्ही त्या ठिकाणी बसलेले, 12 बलुतेदाराचे अधिकारी बसलेले, कोण आहात तुम्ही जातीना? तुमच्या खालचे अधिकारी कोण जातीना? त्याच्या खालचा अधिकारी कोण जातीना? अरे हा महाराष्ट्र आहे. आज यशवंतराव चव्हाण साहेब असतील, वसंतदादा पाटील साहेब असतील, अनेक लोक आहेत, छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा तुम्हाला सांगतो शाहू महाराज असतील किंवा ज्योतिबा फुले असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, या लोकांनी घडवलेला महाराष्ट्र आहे, घडवलेला देश आहे. मग जर मंदिरात आजच मी फुटेज बघितलेले, मंदिर प्रमुख पैसे घेतोय असं आम्हाला कळतंय, त्याच्यावर का कारवाई होत नाही? मंदिर प्रमुख सुद्धा कोण आहे माहिती का तुम्हाला? तो आहे बौद्ध समाजाचा. हा कोण आहे विचारलं तुम्ही याला? हा सुद्धा बौद्ध समाजाचा आहे.
आणि फक्त सुपरवायझर कोण आहे तो? वाणी, विजयवाणी मराठा समाजाचा आहे, पण तो आहे सुपरवायझर. वरिष्ठ पदाच्या लोकांना तुम्हाला जर पाठीशी घालायचं असेल, तुम्हाला सांगतो, इथं काम करून देणार नाही.
भैया, 2 महिना रूम दिला.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा. तुम्हाला काम करून देणार नाही, तुम्हाला सांगतो. हा व्हिडिओ आहे ना, अख्ख्या देशात व्हायरल होत्या. अरे फक्त या शिर्डीचं पावित्र्य जपायची जबाबदारी आमचे कोणाचे नाही, या अधिकाऱ्यांची पण पवित्र जबाबदारी आहे त्यांची. आज एक अधिकारी मंदिर प्रमुख म्हणून त्या ठिकाणी काम करतो, त्याचा पाठराखण तुम्ही करता. एक गोंदकर सापडला, त्याच्यानंतर अनेक लोक सापडले, दारू पिऊन लोक सापडले माझ्याकडे यादी, त्यांना तुम्ही परत कामावर घेतलं. ज्या ज्या लोकांनी पैसे खाल्ले त्या लोकांना तुम्ही कामावर घेतलं. अशा लोकांची यादी माझ्याकडे आहे आणि पुरावे आहे, पुरावे आहे. माझं एवढंच म्हणणं आहे, तुम्हाला सांगतो. या माणसाने काय केलं, कोणतरी वाणी आहे, त्यांनी या ठिकाणी रूम भरताना दोन महिलांनी रूम भरला. इथं रूम भरताना त्या ठिकाणी टाईप करून व्यवस्थित कॉम्प्युटर मधनं जे काय पत्रव्यवहार होतो त्या पद्धतीने रूम भरला जातो. त्यांनी लिगली न करता अनलिगली त्या ठिकाणी हाताने लिहून दोन महिलांनी एक पुरुष अशी एंट्री केली. त्याचा आक्षेप कोणी घेतला? या मित्राने घेतला. मग संस्थांसाठी त्यांनी प्रयत्न केला की संस्थांच्या विरोधात प्रयत्न केला, हा विषय महत्वाचा आहे. यासाठी एक समिती नेमली पाहिजे. या ठिकाणी त्या समितीने निर्णय घेतला पाहिजे. या मुलाला कामावर घेतला पाहिजे की नाही घेतला पाहिजे, हा निर्णय त्या समितीने घेतला पाहिजे. ज्यांनी गुन्हा केला त्याच्यावर काय कारवाई होणार याविषयी सुद्धा निर्णय व्हायला पाहिजे. मी तुम्हाला एकच सांगतो, माझे नेते कोण आहेत? राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील. अख्खे जे इथं लोक जमले ना, यांचे नेते फक्त राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजयदादा विखे पाटील आहेत. यांचे नेते कोण आहे? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. यांचे नेते कोण आहे? नरेंद्र मोदी साहेब. यांचे नेते कोण आहेत? तर त्या ठिकाणी अमित शाह साहेब आहेत. आणि सगळं होत असताना सहन करायची जबाबदारी फक्त आमची नाही, आम्हाला पण जगू द्या.
फक्त आरक्षणामध्ये फक्त ठराविक लोक मोठं होणार आणि ते इतर लोकांना म्हणजे सपोर्ट करणार आणि गरीब लोकांना काय भेटी जाणार का? आरक्षण फक्त मोठ्या लोकांसाठी नाही, जे पैशाने श्रीमंत झाले म्हणून, त्या गोरगरिबांसाठी आरक्षण आहे. एवढं सांगतो तुम्हाला. ह्या मुलाला जर घेतलं नाही ना आता कामावर, आज आहे सोमवार, गुरुवारपर्यंत तुम्हाला संधी देतो. तुम्हाला इथं राहणं सुद्धा मुश्किल करू आम्ही, मुश्किल.
भैया तुम आगे बढ़ो.
आता संसद जर कोणी असेल, आला असेल तर यावं समोर आणि उत्तर द्यावं.
सांगतो, हा मुलगा याचा प्राण जाणार आहे, ही जबाबदारी आमची. याचं कुटुंब व्यवस्थित राहावं ही जबाबदारी आमची, सगळ्यांची जबाबदारी. याचा अर्थ असा नाही आम्हाला कमजोर समजू नका तुम्ही. श्रीमंत लोकांसाठी तुमचा अभय आहे. अरे पण
अरे अधिकाऱ्याचं करायचं काय?
तुम्ही
अरे अधिकाऱ्याचं करायचं काय?
तुम्ही विसरून चाललात. यांचा अभय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सुजय दादा आणि आमच्यासारखा कार्यकर्ता आहे. जास्त देत नाही दिवस, फक्त गुरुवारपर्यंत निर्णय घ्या. त्या वाणीच्या पुतण्याची बदली झाली पाहिजे, याला कामावर घेतला पाहिजे. याच्यानंतर तुम्हाला मी सांगतो, हा मुलगा आमच्या समोर आहे, हिने अन्न त्याग केलेला आहे. इतक्या दिवस अन्न त्याग केला, 2 दिवसात काही फरक पडत नाही. आणि कोणाची मनमानी असेल ना, ज्याला बँचत आम्ही पण इथं, हां काय व्हायचं होऊ द्या, होऊ द्या, काय व्हायचं होऊ द्या. आणि अनेक गोष्टी आहेत संस्था, साईबाबा संस्थामध्ये. आम्ही विचार करतो, बाबांची महिमा देशभरात नाही जगभरात आहे. आणि बाबांची महिमा ज्या पद्धतीने आहे, बाबांचं नाव खराब होता का म्हणे, याची जबाबदारी आम्ही घेतो. पण ही पण जबाबदारी घेतली पाहिजे. एखादा जर माणूस सत्यासाठी किंवा जे खरं आहे त्यासाठी उभा राहत असेल तर त्याची सुद्धा जबाबदारी संस्थांच्या अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे.
भैयाजी तुम्ही सर्व पण ते यायला तयार नाही.
यायचं ना अधिकाऱ्यांनी नाही यायला तयार तर हरकत नाही, आमची तयारी. मी तर सोडून द्या, जाऊ द्या. ते बिचारा एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आहे. गुरुवारनंतर मी स्वतः उभं बसणार आहे अमरण. झालं मला काही होऊ द्या आणि या पोराला काही होऊ द्या, मी पाहतो तुमच्याकडे काय. अरे दलित आहे इथं, फक्त राज्य कोणाचं आहे माहिती का? श्रीमंताचं राज्य आहे. श्रीमंतात मराठा आला, दलित आला, मातंग आला, जो श्रीमंत आहे त्यांचं राज्य आहे इथं. पण गोरगरिबांनी जायचं कुठं? जायचं कुठं गोरगरिबांनी?
त्यांचं म्हणणं एक IAS अधिकारी एवढ्या खालच्या पदासाठी आम्ही येऊ शकत नाही. IAS अधिकारी त्याच्या शिक्षणामुळे तो मोठा आहे, पण एक माणसासाठी तो नाही का, एक माणूस नाही का तो? IAS अधिकारी जरी असला त्याला सुद्धा एक माणसाचा जीव जाणार आहे. तर तुला तुझी पदवी एवढी महत्वाची आहे तर तू येऊ नको. तुला पदवी महत्वाची का माणूस महत्वाचा आहे? त्यांनी बी साईबाबा संस्थांची खरी सेवा केलेली आहे आणि जे बी केलंय त्यांनी मनाभावासाठी केलंय. तुमचं काळं पांढरं उघडं होतं म्हणून तुम्ही आहे नाही, तुमच्याकडे काही हे नाही ना.
थोडक्यात विषय असा आहे, आमच्याकडं सगळं आहे ना एक फाईल आहे आमच्याकडे. त्या फाईलमध्ये आम्हाला हे लक्षात येत आहे की अनेक लोकांनी गुन्हेगारी केलेली, चुकीचं काम केलेलं आहे, त्यांना तुम्ही पाठीशी घालून कामावर घेतलेले आहे. जे वरिष्ठ अधिकारी, समाज नाही हं, वरिष्ठ अधिकारी, समाज नाही, वरिष्ठ अधिकारी, त्यांना तुम्ही पाठीशी घालायचं काम करताय, याचा पुरावा आमच्याकडे आहे. जर आज मी वाचला स्वतः, मी आज बार्शीला गेलो होतो, 4 तास जायला आणि 4 तास यायला, असा 8-9 तासाचा प्रवास मी त्या ठिकाणी केलेला आहे. पण मला हा प्रश्न पडतोय आज, मला ह्या ठिकाणी हा प्रश्न पडतोय की जर एखाद्या मंदिर प्रमुखावर आरोप होतोय, तुमच्या जर धमक असेल ना, तुम्ही तो व्हिडिओ आहे ना, व्हिडिओ पब्लिक करा, पब्लिकला निर्णय घेऊ द्या, पब्लिकला निर्णय घेऊ द्या, चुकीचा आहे बरोबर, पब्लिकला निर्णय घेऊ द्या. बघू ना आपण आहे का धमक तुमच्यात व्हायरल करायची. संजय काळ्यांचं पत्र आहे, संजय काळ्यांचं पत्र आहे का तो व्हिडिओ मिळावा का? तुम्ही पब्लिक करत नाही, तुम्ही खरे आहात ना. कोण म्हणतं 3 ड्रॉवर मध्ये पैसे ठेवले, अरे तुमचं कॅबिन आहे, ताकद आहे कोणाची ड्रॉवर मध्ये पैसे ठेवायची, ताकद आहे. आणि तुम्ही जर बघितलं पैसे ठेवतो नाही, तुम्ही म्हणायला पाहिजे ए कस काय पैसे ठेवतो, तिकडे जाऊ दे, पेटीत ठेव पैसे. आहे किंमत तुमची? नाही म्हटलं तुम्ही कुठं, तुम्ही परत ते पैसे घेऊन पेटीत टाकायचं, कुठे व्हिडिओ दाखवा मला. कोण आहे तो? ह्याच समाजाचा आहे. फक्त फरक काय माहिती का, तो श्रीमंत आहे ना गरीब आहे, हा फरक आहे,
याला का न्याय मिळत नाही?
एवढाच फरक आहे. श्रीमंत आणि गरीब हे काय तुम्हाला सांगतो जातीत नाही, हे प्रत्येक जातीत आहे तुम्हाला सांगतो.
मध्ये कर्मचारी
बसून द्या खाली, त्याला खाली बसून द्या.
भक्तनिवासच्या गेटवरती 18/9/2025 पासून आपल्या न्याय हक्काच्या मागणीसाठी उपोषणाला बसलेला आहे. त्याचा आजचा 5वा दिवस आहे, पण निर्ढावलेलं प्रशासन याची कोणतीही दखल घ्यायला तयार नाही.
याचा अर्थ प्रशासनाला भ्रष्टाचाराला पाठीशी घालायचे हे दिसून येते. कार्यकारी अधिकारी असेल, लेबर ऑफिसर असेल, खाते प्रमुख असेल, याने कोणीतरी येऊन त्या ठिकाणी योग्य मार्ग काढणं गरजेचं होतं. कोण चुकीचं कोण बरोबर हे करणं गरजेचं होतं. परंतु खाते प्रमुख असेल किंवा लेबर ऑफिसर असेल किंवा कार्यकारी अधिकारी असेल, यापैकी कोणीही याची दखल घेत नाही. याचा अर्थ या उपोषणकर्त्यांना जी भ्रष्टाचाराची आरोप केलेला आहे तो आरोप त्यांना मान्य आहे म्हणून ते पुढे येत नाहीत. जर त्यांना हे आरोप मान्य जर नसते तर पुढे आले असते आणि खोटे सांगितलं असतं. आणि म्हणून मी या गोष्टीचा निषेध करतो. या कर्मचाऱ्यांनी भ्रष्टाचार पुढे आणला म्हणून त्याला निलंबित केलं आणि ज्यांनी भ्रष्टाचार केला तो राजरोसपणे या ठिकाणी चालू आहे. साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था ही भ्रष्टाचार करून होतं का काय अशा परिस्थिती निर्माण झालेली आहे. मी प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती करतोय की आपण या ठिकाणी गंभीर दखल घ्यावं, अन्यथा पुढील खूप मोठ्या परिणामाला तुम्हाला जावं लागेल. समाजामध्ये उद्रेक होईल. एक कर्मचारी काय मागतो? आपला न्याय मागतोय आणि तो न्याय देऊ शकत नाही. साईबाबा संस्थान मोठ्या मोठे कारभार करतंय आणि एका छोट्याशा कर्मचाऱ्यावर जाणीवपूर्वक अन्याय करतंय, याचा मी निषेध करतो आणि प्रशासनाला पुन्हा विनंती करतोय की आपण लवकरात लवकर यातून योग्य तो मार्ग काढावा.
शिर्डी व परिसरातील विद्यार्थ्यांसाठी खुशखबर. आता आपल्याच शहरात नव्या पिढीसाठी कंप्लीट ब्रेन डेव्हलपमेंट प्रोग्राम. आता प्रत्येक विद्यार्थी सेकंदभरात व्हिज्युअल कॅल्क्युलेशन करेल. शिर्डीजवळील कॅलीबेल्स अबॅकस अँड ब्रेन जिम क्लासेसमध्ये, कारण कॅलीबेल्स शिकवते गणित कौशल्याने आणि वेगानं. प्रत्येक बॅचमध्ये फक्त 15 विद्यार्थी. ऑनलाईन व ऑफलाईन क्लासेसची सुविधा. अबॅकस बुक्स, टूल्स आणि युनिफॉर्म पूर्णपणे मोफत. नॅशनल लेव्हल कॉम्पिटिशनमध्ये सहभागी होण्याची सुवर्ण संधी. वयोगट 4 ते 15 वर्ष. फक्त ₹599 प्रति महिना. आणि सर्वात खास म्हणजे फ्री डेमो लेक्चर. आजच प्रवेश घ्या. अधिक माहितीसाठी संपर्क सौ पूजा मिश्रा मॅडम, 7517866458. हॉटेल जुने साई मायासमोर, ज्ञानेश्वर मंदिरा शेजारी, नगर मनमाड रोड, निमगाव, शिर्डी. साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी.
घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या 200 रुपयात 500 ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. Mobile number 9404715830.